सोशालिस्ट, सेक्युलर, डेमोक्रेटिक आणि रिपब्लिक या शब्दांचे अर्थ कारण तेवढा वेळ नाही आणि आपण कायद्याचेही अभ्यासक नाही, तर त्या प्रत्येक शब्दाबद्दल एक दिवस व्याख्यान देऊ शकतो किंवा इतके ते शब्द. कॉन्स्टिट्यूशन वाचा, चर्चेसमध्ये वाचा, अरे पण मग मंदिरात का नको? मंदिरात काय कॉन्स्टिट्यूशन शिकवली जाते? मंदिरात आपल्या तोंडून बोललं जातं, म्हणजे विश अमंग ऑल, हे मुख्य मुद्दे आहेत. आणि असा समाज एक अभिप्रेत होता. सोशालिस्ट जो शब्द आहे हा नंतर टाकला गेला. सोशालिस्ट हा शब्द नंतर टाकला गेला म्हणून काही लोक असं म्हणतात की मूळ नंतर तिसरा वर्ड सेक्युलर हा महत्वाचा आहे. सेक्युलर बद्दल वेगवेगळे लोक आपल्याला पाहिजे तसा अर्थ लावतात, पण एक त्यांना डिनाय करता येत नाही की सेक्युलर म्हणजे या राज्याला कुठलाही धर्म नाही, या देशाला स्वतःचा कुठलाही धर्म नाही. आणि बऱ्याच स्टेट्समध्ये असं आहे की त्यांचं राष्ट्र जे आहे ते ख्रिश्चन राष्ट्र आहे किंवा मुस्लिम राष्ट्र आहे. उदाहरणार्थ पाकिस्तान एक मुस्लिम राष्ट्र आहे, त्या राष्ट्राचा धर्म मुस्लिम आहे. तसं भारताचा कुठलाही धर्म नाही. आणि हे अगदी स्पष्ट लिहिलेलं आहे घटनेत. आणि घटनेबद्दल जी डिबेट्स आहेत त्याच्यात पण हे लिहिलेलं आहे की प्रेफरन्स कुठल्याही धर्माला मिळणार नाही. हा जो नवीन देश आहे यात कुठल्याही धर्माला प्रेफरन्स मिळणार नाही, तर सगळे धर्म समान आहेत आणि प्रत्येकाला आपापल्या धर्माचं आचरण करण्याची मुभा आहे, प्रसार करण्याची पण मुभा आहे, प्रचार करण्याची पण मुभा आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे काय आहे, हा या देशाचा नियम आहे. मी थोड्या वेळाने बोलीन, मला म्हणजे या बॅकग्राऊंडवरती मी थोडंसं आत्ता बोलू शकतो, नाही तर आत्ताच बोलतो. पुढे आपण जाण्यापूर्वी मला सांगा, मला एक कळत नाही की अशी जर परिस्थिती आहे आणि अशा अनेक तरतुदी आहेत, तर जे हिंदू राष्ट्र पाहिजे असं म्हणतात हे उघडच कसं काय चालवून घेतलं जातं हे मला कळतच नाही. आणि याच्यात मला आश्चर्य वाटतं, याच्यात बहुजन समाज, दलित समाज हा पण सामील होतो. काही लोक होतात ज्यांनी आंबेडकरांना जे मानतात, त्यांच्या विचारांना मानतात, हे कसं खपवून घेतात हेच मला कळत नाही. आज प्रत्येक राजकीय पक्षाला बाबासाहेब आंबेडकर हवेच आहेत, कारण त्यांच्या विरुद्ध बोलायची कोणाची प्राज्ञा नाही. मी त्यांच्याबद्दल खूप वाचलेलं आहे आणि ते कोणालाही घाबरत नव्हते. त्यांची मतं इतकी त्यांनी उघड व्यक्त केली आहेत की काही त्यात संदिग्धता नाही. ते असं म्हणले होते की हिंदू राष्ट्र यदा कदाचित कधी झालंच तर ती मोठी आपत्ती ठरेल. त्यांनी हिंदू धर्माबद्दल काय टीका केली आहे ती आज करायची कोणाची हिंमत नाही, पण ते कोणालाही घाबरत नव्हते आणि स्पष्ट बोलत होते. त्यांनी बरंच लिहून ठेवलेलं आहे, आपल्याला बऱ्याच जणांना ते माहिती असेल. मग प्रश्न असा पडतो की इतकी उघड गोष्ट आहे, हे चालवून कसं घेतलं जातं? मला मजा वाटते की बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, त्याच्या बाजूला जे हिंदू राष्ट्र म्हणणाऱ्यांचा फोटो आहे, हे कसं काय चालतं? याच्यातली विसंगती कोणाला कशी दिसून येत नाही? मी काही लोकांशी उघड बोललो.